ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी डॉक्टर कल्याण गंगवाल पुण्याहून बोलतोय. आज विश्व पर्यावरण दिवस आहे आणि पर्यावरणाचं रक्षण करण्याची शपथ आज सगळेजण घेत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता नुकतीच बकरी साजरी होणार आहे आणि बकरीदच्या निमित्तानं होणारा पर्यावरणाचा विध्वंस थांबावा ही देखील अपेक्षा आजच्या दिवशी मी व्यक्त करतो. बकरी ईद ही पर्यावरण इको फ्रेंडली व्हावी म्हणून आम्ही सातत्यानं सातत्यानं प्रयत्न करत आहोत, कारण प्राण्यांची हिंसा मोठ्या प्रमाणात करणं हे कोणत्याही धर्माला मान्य नाही, इवन इस्लामला देखील मान्य नाही. इस्लाम धर्मामध्ये देखील प्राणी हत्या ही त्याज्य मानली गेली आहे आणि म्हणूनच अल्लाह म्हणतो की मला तुम प्राण्यांचं खून किंवा रक्त किंवा मांस पोचत नाही, तुमचं समर्पण पोचतं. आणि म्हणूनच या दिवशी आपण प्राणी हत्या करू नये असं आम्ही सगळ्यांना आवाहन करतो आणि अहिंसाप्रेमी लोकांना देखील आम्ही आवाहन याच्यासाठी करतोय की त्यांनी आपल्या मुस्लिम बांधवांना समजावून सांगावं आणि हा प-, पर्यावरणाचा विध्वंस थांबावा आणि प्राणी हत्या थांबवावी. उघड्यावर प्राण्यांना मारणं हा कायद्यानं गुन्हा आहे, पण याची अंमलबजावणी केली जात नाही आणि म्हणून सोसायटीमध्ये, रस्त्यावर, मशिदीमध्ये उघड्यावर प्राण्यांची हत कत्तल केली जाते आणि म्हणूनच कायदे कडक करावेत अशी आमची मागणी आहे. आमची सगळ्यात मोठी मागणी या प्रसंगी बकरीदच्या दिवशी अशी आहे की केंद्र सरकारनी आणि राज्य सरकारनी देवाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली होणारे बळी थांबवावेत. याचा अर्थ असा की हिंदू देवतासमोर देखील जे बळी देतात त्याला देखील कायद्याने बंदी घालावी आणि त्याचप्रमाणे बकरी धर्माच्या नावाखाली होणारी जी प्रचंड हिंसा आहे ती देखील थांबवावी थांबवावी. यांनी पर्यावरणाचा विध्वंस होतोय, आरोग्याला धोका निर्माण होतोय आणि आपली जी वसुधैव कुटुंबकम ही भारतीय संस्कृतीचं जे ब्रीदवाक्य आहे त्याला देखील यांनी काळीमा लागतोय असं मला वाटतं. आणि म्हणूनच या प्रसंगी आम्ही सर्व मुस्लिम बांधवांना विनंती करतोय की आपण इको फ्रेंडली पर्यावरण साजरा, बकरी साजरी करा. दिवाळीच्या निमित्तानं, जेव्हा नेहमी होळीच्या निमित्तानं अनेक अहिंसाप्रेमी लोक आवाज उठवतात की पर्यावरणाचा विध्वंस होतोय, पर्यावरणाचा विध्वंस होतोय आणि म्हणून आपण हे होळी सण साजरे करू नका. तसंच माझं आपल्याला अपील आहे की याच्यापेक्षा हजारो पटींनी जास्त पर्यावरणाचा विध्वंस बकरीदच्या दिवशी होतो. आज संबंध जगामध्ये एका दिवशी अठरा करोड प्राणी बळी दिले जातात. भारतात दरवर्षी जवळजवळ दोन करोड प्राणी बळी जातात. हे बळी थांबवणं हे प्रत्येक अहिंसाप्रेमी कामा माणसाचं कार्य आहे असं मी मानतो आणि म्हणूनच मी सरकारला पुनश्च एकदा विनंती करतो, केंद्र सरकारला विनंती करतो की आपण असा कायदा करावा की जो धर्माच्या नावाखाली कोणताही बळी दिला जाणार नाही. अहिंसा परमो धर्म ही महावीराची शिकवण आपण समाजात उतरवावी, त्यांनी पर्यावरणाचं रक्षण होईल, मानवी आरोग्याचं रक्षण होईल आणि प्राण्यांचे देखील जीव वाचतील, जीव वाचतील. बकरी ईद ही अहिंसक व्हावी, बकरी ही ईद ही इको फ्रेंडली व्हावी म्हणून आपण सर्वांनी प्रयत्न करूया, प्रयत्न करूया.
आम्ही अनेक आमचे मुस्लिम बंधू आहेत की जे बकरीच्या दिवशी बकरी कापणार नाहीत. आपल्याला आश्चर्य वाटेल की पुण्यात आम्ही अंजुमन इस्लामिक व्हेजिटेरियन सोसायटी स्थापन केली आहे. त्याचे पाच हजार मेंबर आहेत. त्यांच्या फॅमिलीमध्ये बकरीच्या दिवशी बकरी कापली जात नाही आणि हे लोक मुस्लिम समाजामध्ये जाऊन देखील मोठा प्रचार करणार आहेत. पण मशिदीच्या समोर जाऊन निषेध करणं किंवा त्याचा काही आंदोलन करणं असे कोणतीही भावना आमची नाही, कारण कुणाच्याही धार्मिक भावना दुखावण्याचं आमचं हेतू नाही. आम्ही जनजागरण करू शकतो, मतपरिवर्तन करण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात परिव करणार आहोत. आणि मुस्लिम बांधवांना मी अपील केलं आहे की आपण कुर्बानी द्यायची आहे, पण ती कुर्बानी प्राण्यांची देण्यापेक्षा स्वतःच्या रक्ताची द्या. त्या दिवशी जाऊन रक्तदान करा, अवयवदान करा किंवा गरिबांना धान्य वाटा, त्यांना पैशाची मदत करा, त्यांना कपडे वाटा. हे खऱ्या अर्थानं कुर्बानी आहे, ही खऱ्या अर्थाने कुर्बानी आहे. प्राण्यांचा जीव घेणं ही कुर्बानी निश्चितच नाही, निश्चितच नाही. साजरी करा असं आम्ही अपील करतोय. याचा अर्थ असा की बकरी का न कापता आपण एक केक काका, त्याच केक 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 ठेवा, त्याच्यावर बकरीचं चित्र काढा आणि तो केक कापा, म्हणजे बकरी ईद साजरी केल्याचं तुम्हाला समाधान मिळेल. किंवा पिठाचा बकरा करून त्याचा देखील बळी तुम्ही देऊ शकता. हे पर्यावरणाच्या रक्षणासाठी अत्यंत अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.